Nashik Tidke Nagar Karmyogi Nagar जवळ 2 BHK flat. Ground plus 3 फ्लोअरची building. Flat हा सेकंड फ्लोअरवर आहे. एका फ्लोअरवर 3 फ्लॅट्स आहेत. फ्लॅट हा नॉर्थ फेसिंग आहे. स्पेशियस हॉल, आकर्षक फॉल सिलिंग. ही 2007ची बिल्डिंग आहे. Common parking. फ्लॅटचा built-up area 750 square feet. Kitchen, kitchen trolleys बसवलेल्या आहेत. वॉशिंग मशीनची जागा, wash basin, Indian washroom, separate bathroom, देवघराची जागा. पहिला bedroom, attached balcony, master bedroom, western washroom, attached balcony.
फ्लॅटची ऑफर 38 लाख रुपये, निगोशिएबल. अधिक माहितीसाठी व साईट व्हिजिटसाठी संपर्क Niilesh Yeoole, 9767119955.
अधिक प्रॉपर्टी पाहण्यासाठी propertymaharashtra.com ह्या पोर्टलला व्हिजिट करा. हे चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच Property Maharashtra हे फेसबुक पेज लाईक, शेअर व फॉलो करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.